माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करायचा आहे. तर आपण आज आहे ना खूप छान महालक्ष्मीची कथा करायची आहे. कहाणी एक डिफरंट आहे, एकदम वेगळी. ठीक आहे. लक्ष्मी आणि विष्णू यांच्या संबंधावर अनेक कथा आहेत, परंतु लक्ष्मी विष्णूचा पॅलेस, लक्ष्मी विष्णूचा अशी कोण कोणतीही विशिष्ट कथा नाही. यामागे एक गैरसमज असू शकतो. लक्ष्मी आणि विष्णू हे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहेत, म्हणून त्यांना अनेक एकत्र दाखवले जाते. लक्ष्मी विष्णूच्या पायाशी बसलेली दाखवलेली मतलब बसलेली दाखवली जाते, कारण ती नेहमी त्यांच्या सोबत असते असे म्हणतात. लक्ष्मी आणि विष्णूचा संबंध. लक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे आणि विष्णू हे विश्वाचे पालन करणारे आहेत. त्यामुळे लक्ष्मी आणि विष्णू हे पर परस्पर पूरक आणि अविभाज्य मानले जातात. लक्ष्मी विष्णूच्या पायाशी का बसते, कधी विचार केला? चला मग मी सांगते तुम्हाला. एका कथेत लक्ष्मी नेहमी विष्णूच्या पायाशी बसलेली दाखवली जाते, कारण ती त्यांच्याकडे आश्रय म्हणून आश्चर्य म्हणून पाहते. सॉरी, तिला पा वाटते की विष्णूमुळे तिला या जगात स्थान मिळाले आहे. गैरसमज. पॅलेस हा शब्द कदाचित या जोडीच्या वैभवाचे वर्णन करण्यासाठी वापरला गेला असावा. लक्ष्मी विष्णूचा पॅलेस ही एक काल्पनिक असू शकते, जी या दोन देवतांच्या एकत्र येण्याचे येण्याने निर्माण होणाऱ्या समृद्धी आणि वैभवाचे प्रतीक आहे. कथा. लक्ष्मी आणि विष्णू यांच्या संबंधावर अनेक कथा आहेत, परंतु लक्ष्मी विष्णूचा पॅलेस हा नावाचा कोणताही उल्लेख नाही. निष्कर्ष. लक्ष्मी आणि विष्णू यांचा संबंध हा धार्मिक आणि पौराणिक आहे. त्यांच्यातील संबंधाबद्दल अनेक कथा आहेत आणि लक्ष्मी विष्णूचा पॅलेस हे त्यांच्या वैभवाचे वर्णन करणारा एक काल्पनिक शब्दप्रयोग असू शकतो. तर अशा प्रकारे आपण लक्ष्मी जी लक्ष्मीची छोटीशी स्टोरी एक डिफरंट है ना शेअर केली लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत. तर आता विष्णू भगवानचं पण थोडी एक छोटीशी मतलब मी तुम्हाला कहाणी, छोटीशी कहाणी सांगते. विष्णू भगवान भगवान विष्णू भगवान विष्णू हे हिंदू धर्मातील त्रिमूर्तीपैकी एक असून ते विश्वाचे पालनकर्ते मानले जातात. त्यांना नारायण आणि हरी या नावानेही ओळखले जाते.
ते वैष्णव धर्माच्या सर्वोच्च देवता आहे आणि त्यांच्या दहा प्रमुख अवतारांना दशावतार म्हणतात. विष्णू हे संवर्धनाचे देव आहे. भगवान विष्णू यांची माहिती. सर्वोच्च देवता विष्णूंना सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारक मानले जाते. अवतारांचे पालन. धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी विविध युगांमध्ये अनेक अवतार घेतले होते. त्यापैकी दहा प्रमुख अवतार हे दशावतार म्हणून ओळखले जातात. दशावतार. विष्णूंच्या दहा अवतारांमध्ये मत्स्य, कुर्मा, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, बलराम, कृष्ण आणि कल्की यांचा समावेश होतो. वैकुंठ. विष्णू हे वैकुंठ लोकामध्ये राहतात, जे एक आध्यात्मिक क्षेत्र आहे. लक्ष्मी. देवी लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आणि त्यांची शक्ती मानली जाते. पूजा. हिंदू धर्मात विष्णूची पूजा केली जाते आणि गुरुवारी त्यांची पूजा करणे शुभ मानले जाते. तर अशा प्रकारे आज आपण लक्ष्मी आणि विष्णूची छोटीशी माहिती यूट्यूब स्ट्रीमच्या लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. तर ही स्टोरी नक्की तुम्ही सर्वांना शेअर करा. धन्यवाद.